उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत थांबू नका. ही अमरवाणी देणारी भारताचे थोर संत, तत्वज्ञ आणि युवकांसाठी प्रेरणास्थान म्हणजे स्वामी विवेकानंद. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला एका थोर समाजसुधारकाची आणि तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरणाऱ्या एका अशा व्यक्तिमत्वाची तुम्हाला माहिती देणार आहे ज्यांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1663 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचं मूळ नाव होतं नरेंद्रनाथ दत्त. त्यांचे वडील विश्वनाथ दत्त हे एक वकील होते आणि आई भुवनेश्वरी देवी या धार्मिक आणि ज्ञानप्रेमी होत्या. लहानपणापासून नरेंद्र अत्यंत बुद्धिमान, जिज्ञासू आणि आत्मचिंतनशील होते. त्यांनी भगवद्गीता, रामायण, महाभारत अशा ग्रंथांचा गाढ अभ्यास केला होता. शिक्षण आणि आध्यात्मिक प्रवास. नरेंद्र यांचे शिक्षण प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये झाले. तेथे ते पाश्चिमात्य तत्वज्ञान आणि विज्ञान यावर गाढ प्रेम करत. पण त्यांच्या मनात सतत एक प्रश्न असायचा, तो म्हणजे खरा देव कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधताना त्यांची भेट झाली महान संत रामकृष्ण परमहंस यांच्याशी. रामकृष्ण परमहंस यांच्यात त्यांना खरा आध्यात्मिक गुरु मिळाला. काही वर्षाच्या साधनेनंतर नरेंद्रनाथांनी संन्यास घेतला आणि बनले स्वामी विवेकानंद. भारत भ्रमण आणि समाजकार्य. संन्यास घेतल्यानंतर त्यांनी संपूर्ण भारताचा भ्रमण केला. त्यांनी जवळून भारतातील गरिबी, अंधश्रद्धा, अज्ञान आणि जातीयतेचं दुःख अनुभवलं. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे, धर्म म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. त्यांनी लोकांना शिक्षण, आत्मविश्वास आणि एकतेचा संदेश दिला. शिकागोचं ऐतिहासिक भाषण. 1893 मध्ये स्वामी विवेकानंद अमेरिकेच्या शिकागो शहरात जातीय धर्म महासभा मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी गेले. 25 वर्षाचे हे संन्याशी जेव्हा व्यासपीठावर गेले आणि त्यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली, "My brothers and sister of America", तेव्हा उपस्थित सर्व लोकांनी टाळ्याच्या कडकडात त्यांचे स्वागत केले. त्यांच्या या भाषणाने जगाला हिंदू धर्म, सहिष्णुता आणि अध्यात्म याची खरी ओळख करून दिली. त्यांनी पाश्चिमात्य जगाला भारताच्या वैदिक ज्ञानाची ओळख देखील करून दिली. आता आपण पाहूया रामकृष्ण मिशनची स्थापना त्यांनी कधी आणि कशा प्रकारे केली. तर 1897 मध्ये त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून आजही शिक्षण, आरोग्य सेवा आणि आध्यात्मिक मार्गदर्शन दिलं जात आहे. आता आपण पाहूया स्वामी विवेकानंदांचे विचार आणि त्यांची तरुणांना कशा प्रकारे शिकवण होती. स्वामी विवेकानंद यांचे विचार आजही तितकेच प्रासंगिक आहेत.
तरुणांसाठी त्यांनी नेहमी चांगला संदेश दिलेला आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हाच ईश्वरावर खरा विश्वास ठेवू शकता. शिकण्यासाठी आयुष्यभर विद्यार्थी राहा, उठा आणि स्वतःला ओळखा, कारण तुमच्यात अपार शक्ती आहे. स्वामी विवेकानंद यांनी तरुणांसाठी दिलेले विचार हे आजही तितकेच प्रभावी आणि प्रेरणादायक आहेत. आजचं युग हे तरुणांचं आहे, पण लक्षात ठेवा, युवक म्हणजे वयाने तरुण नाही, तर विचाराने जागृत असलेली ती ऊर्जा आहे जी देश घडवू शकते. स्वामी विवेकानंद तरुणांना उद्देशून नेहमी म्हणायचे, उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत तुमचं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबू नका. तुमच्यात अमर्याद शक्ती आहे, फक्त त्याला जागं करा. त्यांना तरुणांवर प्रचंड विश्वास होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मला केवळ 100 आत्मविश्वासी असलेले तरुण द्या, मी संपूर्ण भारताचं स्वरूप बदलून टाकीन. च्या तरुण पिढीने स्वामी विवेकानंदांच्या शिकवणीतनं आपण काय शिकलं पाहिजे? तो स्वतःवर विश्वास ठेवा, फक्त नोकरीच्या मागे धावू नका, निर्मिती करा, विचार करा, पुढाकार घ्या, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या स्वतःला घडवा. आत्मशोध आणि आत्मविश्वास या दोघांमध्ये समतोल साधा. देशासाठी काहीतरी योगदान द्या, लहान का होईना काहीतरी करण्याचा प्रयत्न नेहमी करत राहा. आपलं जीवन हे इतरांसाठी एक प्रेरणा असायला हवं. आपल्याकडनं इतरांनी काहीतरी शिकायला हवं. स्वामी विवेकानंद नेहमी आपल्याला असं सांगत असायचे. स्वामी विवेकानंदांचं हेच अंतिम तत्वज्ञान होतं. आजच्या काळात जर कोणतीही शक्ती जग बदलू शकते तर ती आहे जागरूक आणि प्रेरणित तरुण. आत्मविश्वास आणि शक्तीचा संदेश. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे, तुम्ही निर्बल नाही, तुम्ही दुर्बलही नाही. स्वतःला ओळखा, तुम्ही सिंह आहात. पुढे जाण्याचा नेहमी प्रयत्न करत राहा. आज कित्येक तरुण हे सतत तुलना, अपयश आणि दबावामुळे निराश होतात. पण स्वामी विवेकानंद म्हणायचे, जर तुम्हाला वाटतं की तुम्ही अपयशी आहात तर आधी तुमच्या विचारसरणीत बदल करा, कारण शक्ती बाहेर नाही, ती तुमच्या आत आहे. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही. शिक्षण म्हणजे माणूस बनवणं, व्यक्तिमत्व घडवणं आणि चारित्र्य निर्माण करणं. स्वामी विवेकानंद यांचा ठाम विश्वास होता की ध्येय ठेवा, स्पष्ट आणि मोठं, सतत प्रयत्न करा, थांबू नका, अपयश आलं तरी पुन्हा उभे राहा. प्रत्येक अपयश ही तुमच्या यशाची तयारी आहे. स्वामी विवेकानंद यांचं एक महत्वाचं तत्व होतं, जर तुम्ही देवाची पूजा करत असाल आणि तुमच्या शेजारी उपाशी माणूस आहे तर सर्वात मोठी पूजा म्हणजे त्याला अन्न द्या. आणि त्यांचं असंही म्हणणं होतं, सर्वात मोठा धर्म म्हणजे मानवसेवा. ते म्हणाले होते, भारताला देव करणं आहे तर पहिले त्यांचं गरिबीतून आणि अज्ञानातून मुक्त होणे खूप गरजेचे आहे. स्वामी विवेकानंद तरुणांना नेहमी प्रेरणादायक समारोप देत असायचे. तुम्ही स्वतःसाठी जगा, ते क्षणिक आहे, पण जर तुम्ही इतरांसाठी जगलात तर तिचं खरी अमरता आहे. स्वामी विवेकानंद यांनी भरपूर तरुणांना समाजाला प्रेरित केलं, अज्ञानातनं दूर केलं आणि साक्षर बनवलं. परंतु स्वामी विवेकानंद यांनी वयाच्या अवघ्या 39व्या वर्षी 4 जुलै 1902 रोजी महासमाधी घेतली. त्यांचे अल्प आयुष्य असूनही त्यांनी संपूर्ण जगात भारतीय अध्यात्माचा दीप प्रज्वलित केला.
स्वामी विवेक हे केवळ एक संत नव्हते, ते एक युवा क्रांतिकारक, दृष्ट विचारवंत आणि मानवतेचे पुजारी होते. आजही त्यांचे विचार आपल्याला आत्मबळ, राष्ट्रप्रेम आणि सकारात्मकतेचा संदेश देत असतात. जय स्वामी विवेकानंद. मित्रांनो, तुम्हाला स्वामी विवेकानंद बद्दल माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी अशीच अजून एक छान माहिती तुमच्यासाठी घेऊन येईल. तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगू शकता की तुम्हाला कोणत्या थोर समाजसुधारकाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.